नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Nagesh Holkar. आजचा आपला विषय आहे पैसा पैसा पैसा. पैसा आज सर्वांना प्रिय आहे. पैसाच आज सर्वांना प्यारा आहे. पैसाच आज श्रेष्ठ आहे, मूल्यवान आहे, किमतीवान आहे. पैशापुढे, पैशासाठी आज भांडणं होतात, पैशासाठी आज मारामारी होते, पैशासाठी आज कितीतरी भानगडी होतात आणि कितीतरी घटना घडतात. म्हणून आज सर्वात प्रिय आहे तो पैसा. म्हणून पैशापुढे माणसाला काही किंमत नाही, काही मूल्य नाही, काही महत्त्व नाही. श्रेष्ठ आहे तो पैसा. पैशापुढे कोणीच नाही. पैशा पैशा पैशापुढे भाऊ नाही, बहीण नाही, आईवडील नाही, कोणीच नाही. पैशापुढे कोणीच नाही. श्रेष्ठ आहे तो पैसा. पैसा नसेल तर त्या माणसाला काही किंमत नाही, भाव नाही. मग तो किती बुद्धिमान असो, किती ज्ञानी असो, किती हुशार असो, त्याला काही महत्त्व नाही. आज आहे तो प्रिय फक्त पैसा. पैसा एक रंगीन कागद आहे, तो मानवानंच बनवलेला आहे, तरी त्याला एवढंच महत्त्व आहे, एवढी किंमत आहे. पैशाने माणसाला लाचार केलेला आहे, पैशाने माणसाला गुलाम केलेला आहे. पैशापुढे माणूस लोटांगण घेतो. पैशाचा तो लाचार गुलाम बनलेला आहे. त्याला पैशा पैशापुढे झोप लागत नाही. त्याला सतत चिंता राहते, आपला पैसा कोणी नेईल का, आपलं कोणी चोरी करील का, असे त्याला सतत चिंता राहते, धास्ती राहते, काळजी राहते. त्याचं जीवन बेचैनी होते फक्त पैशासाठी. समाधान अजिबात नसतं. कितीतरी पैसा आला तरी माणसाला समाधान नाही, समाधान नाही, संतोष नाही, तरी त्याला अजून पैसा हवा असतो. लालच, लोभ, मत्सर ही त्या त्याच्यातला लागलेले गुन्हा आहेत. म्हणून त्याला प्यारा आहे तो पैसाच. पैशापुढे तो श्रेष्ठ नाही, पैसा श्रेष्ठ. आणि अशा प्रकारे पैशाने माणसाला पूर्ण जखडून टाकलेलं आहे. म्हणून आज पैसा आहे तरच आज सर्वांना महत्त्व आहे, मान आहे, शान आहे. पैसानंतर त्याला कवडीची किंमत नाही. अशा पैशावरच एक माझं एक गाणं आहे. पैसा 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 मोठा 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 पैसा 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 पैशा पुढे झाला तो लाचारसा, पैशा पुढे झाला तो लाचारसा. पैसा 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 हाव मोठी लोभ मोठा, खोटा खोटा पैशा पुढे बनला तो खोटा. हाव मोठी लोभ मोठा, खोटा खोटा पैशा पुढे बनला तो खोटा. माणुसकी नाही, प्रेम नाही, फक्त पैसा त्यास हवा हवासा, फक्त पैसा त्यास हवा हवासा. पैसा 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 भाऊ नाही, बहीण नाही, आईवडील नाही, कुणीच नाही. भाऊ नाही, बहीण नाही, आईवडील नाही, कुणीच नाही.
पैसाचा तो गुलाम मनात उमगलाय, त्याच्या पैशाचा ठशा मनात उमटलाय, त्याच्या पैशाचा ठशा. पैसा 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 पैसा. उपयोग करून देवाचा मित्राचा कमवतो तो पैसा. लुटून लुबाडून अनेकास गोळा करतो पैसा. ढोंग करून सोंग करून पाखंडीपणा करून कमवतो तो पैसा. पैसा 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 पैसा. झोप नाही आराम नाही चैन नाही, झोप नाही आराम नाही चैन नाही पाहुणी नाही. सर्वश्रेष्ठ पैसा पैसा, सर्वश्रेष्ठ पैसा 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 पैसा. विकली माणुसकी विकली त्याने लायकी, विकली माणुसकी विकली त्याने लायकी. विसरला तो भावकी सोडून लाल लज्जा करतोय पैसा पैसा. सोडून लाल लाज लज्जा करतोय पैसा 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 पैसा. झोपतानी पैसा उठतानी पैसा, झोपतानी पैसा उठतानी पैसा, जेवतानी पैसा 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 करतोय तो पैसा पैसा, करतोय तो पैसा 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 पैसा. गेला जीव काय करतो तो पैसा, गेला जीव काय करतो तो पैसा. जिवंतपणी करत राहिला पैसा पैसा, पण गेला आतावर. आता दिसतो का त्यास पैसा, आता दिसतो का त्यास पैसा. पैसा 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 पैसा. मोठा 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 पैसा पैसा. पैशा पुढे झाला तो लाचारसा. पैसा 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 पैसा. अशा प्रकारे एक पैसा या विषयावर आपण थोडक्यात बोललो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा विषय घेऊन येणार आहे. धन्यवाद.